कोल्हापुरातील दत्त महाराज गल्ली इथल्या श्रीकृष्ण सरस्वती महाराज समाधी मठीत शुक्रवारपासून समाधी संवर्धनासाठी वज्रलेप विधीला प्रारंभ झालाय. एकतीस जानेवारीपर्यंत महासमाधी वज्रलेप विधी सुरू राहणार आहे. त्यानंतर मंगल सोहळा होणार आहे. कोल्हापुरातील दत्त महाराज गल्ली इथं श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांचं वास्तव्य होतं. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांचे शेकडो भक्त आहेत. महाराजांच्या समाधीला यंदा सव्वाशे वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त महाराजांच्या समाधीचं संवर्धन करण्याच्या उद्देशानं चोवीस जानेवारीपासून महासमाधी वज्रलेप विधीला प्रारंभ झाला. हा विधी शुक्रवार एकतीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. दरम्यानच्या कालावधीत या समाधीस्थळाचं दर्शन बंद करण्यात आलं आहे. भाविकांना मंदिरातच अन्य ठिकाणी दत्त महाराजांचं दर्शन होणार आहे. तसंच प्राणतत्व कलश आणि श्रींच्या प्रतिमेचं दर्शन दिलं जात आहे. सकाळी साडेआठ वाजता चालनविधी, पुण्याह वाचन, षोडशोपचार पूजा, मूलमंत्राची सहस्त्र आहुती, तत्वहोम, तत्वकलशातील पाण्याचं ग्रहण हे विधी होणार आहेत. या दरम्यानच्या कालावधीत भाविकांकडून श्रीकृष्ण सरस्वती चरित्र पारायण सेवा सुरू राहणार आहे.